नमस्कार मैत्रिणींनो, ठरलं तर मग ह्या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये अर्जुन हा रविराजला आश्रमातल्या गाठोड्याबद्दल सर्व काही सांगतो. आत्तापर्यंत अर्जुनने कसा कसा त्या गाठोड्याचा शोध घेतला आहे हे सर्व ऐकून रविराजला सुद्धा खूप मोठा शॉक लागलेला असतो. प्रियाने नक्कीच ते गाठोडे इथे तिच्या <clears throat> माहेरला पाहून लपून ठेवलं असेल अशी शंका आता अर्जुन आणि रविराज दोघांनाही येत असते. रविराज म्हणतो, ती प्रिया आहेच तेवढी खोटारडी. दोन वर्ष ती माझ्याजवळ राहिली पण मला एकही दिवस ती माझी मुलगी आहे असं कधीच वाटलं नाही. तिने फक्त तिचा स्वार्थ बघितला आहे. तिला आईवडिलांविषयी थोडीही माया नाही. रविराजच्या मनातून आता <clears throat> Tanvi ही पूर्णपणे उतरलेली असते. त्यामुळे रविराजच्या आता मदतीनेच अर्जुन प्रियाची रूम तपासायचं ठरवतो. तर रविराज म्हणतो, पण त्यासाठी आपल्याला आहे ना या तन्वीला आधी कुठेतरी घराबाहेर पाठवावं लागेल, तशी ती आपल्याला तिची रूम काही चेक करून देणार नाही. मग रविराज मुद्दामच प्रियाच्या रूममध्ये जाऊन म्हणतो की गेले काही दिवस ही रूम खाली <clears throat> खाली असायची, त्यामुळे मी इथे येऊन थोडं काम करत बसायचो, तर मला इथे खूप बरं वाटायचं. हा सर्व काही रविराजचा प्लॅन असतो. आणि मला आणि अर्जुनला एका केस संदर्भात काही फाईल इथे मी ठेवल्या आहे, त्या आम्हा दोघांना डिस्कस करायच्या आहे आणि आम्हा दोघांना त्या फाईलबद्दल डिस्कस करताना इथे कोणीही नको, त्यामुळे तुम्ही आता बाहेर जा. तर असं म्हणल्यावरती आता तन्वीला वाटतं की बाबा ना <clears throat> माझ्या सर्व चुका आता विसरले आहेत आणि म्हणूनच ते माझ्या रूममध्ये येऊन बसले. माझ्या रूममध्ये आल्यामुळे बाबांना बरं वाटतंय असं तन्वीचा हा गैरसमज झालेला असतो. तर ही प्रिया ना स्वतःच्या स्वार्थासाठी काही करू शकते. ती लगेच बिनलाजेपणे रविराजशी बोलण्याचा प्रयत्न करते, पण रविराज तिला कसलाही भाव देत नाही. तो तिच्याकडे इग्नोर करत असतो. अचानक रविराज आणि अर्जुन आपल्या रूममध्ये काय तपासत आहे ह्याची आता प्रियाला थोडीशी शंका वाटू लागते. कारण मी रविराजशी एवढं प्रेमाने बोलले तरी तो माझ्याशी बोलला नाही. कारण प्रिया ही दिसते तेवढी साधी नाही आहे. ते दोघं नक्कीच काहीतरी वेगळं शोधत असणार असा तिच्या मनामध्ये पक्का संशय येतो. प्रिया आणि अश्विन बाहेर गेले <clears throat> गेले असताना रविराज आणि अर्जुन दोघे मिळून प्रियाची रूम तपासतात, पण त्यांच्या हाती तेथे काहीच लागत नाही. कसं असतं ना, एखादं सत्य बाहेर यायला वेळ लागते, तसा सत्याचा विजय व्हायला वेळ लागते, पण ज्याचं खोटं आहे ना त्याचं लवकर पचत असतं. तसंच इथं काहीसं घडलेलं आहे. तर इथं रविराज अर्जुनला म्हणतो की कोणताही अट्टल गुन्हेगार हा स्वतःच्याच घरात कोणताही पुरावा कधीही लपवत नाही.
रविराज प्रियाला अट्टल गुन्हेगार म्हणतोय हे पाहून अर्जुनला खूप आश्चर्य वाटतं, कारण आपल्या पोटच्या पोरीवरती एवढा नाराज झालेला आहे रविराज. तेव्हा रविराज म्हणतो की अट्टल गुन्हेगार हा फक्त दरोडेखोर किंवा खुनीच नसतो. प्रियाने केलेले दोन वर्ष जे काही केलं आहे त्यावरून <clears throat> तीसुद्धा एक अट्टल गुन्हेगारच आहे. दोन वर्ष फक्त माझ्याशी खोटं बोलत आलेली आहे. त्यानंतर ती दोघं प्रिया आणि अश्विनसमोर असं काही बाहेर पडतात जसं काय त्यांना केसची फाईल सापडलीच नाही. दुसरीकडे सायली सतत प्रतिमाला समजत असते की तुम्ही जरा आता सावध राहा, कारण तन्वीने आतापर्यंत तुमच्या ज्या गोळ्या बदलल्या होत्या ह्यामुळे मला खूप भीती वाटते. सायलीची काळजी बघून प्रतिमा म्हणते, अगं तू आता माझी काळजी करू नको, आम्ही आता सावध राहणार आहे. प्रिया कशीही वागली तरी तू तरी तुम्ही तिला <clears throat> दाद द्यायची नाही असं तर सायली सांगते. अर्जुन आल्यावर सायली घरी जायला निघते, पण तिला सतत प्रतिमाची खूप काळजी वाटत असते. गाडीतून जात असताना सायलीच्या डोक्यात प्रतिमाचे विचार चालू असतात. अर्जुनच्या डोक्यात प्रियाने सायलीचं गोठवडं नेमकं कुठं लपवून ठेवलं आहे याचा विचार चालू असतात. दोघेही खूप काळजीत असतात. तर इकडे आता काय होतं, प्रिया ही बाहेर जायला निघाली असते, मस्त अशी रेडी झालेली असते. तर प्रतिमा तिला बघते, तर प्रतिमाला वाटतं आता ही कुठे निघाली आहे. आणि प्रतिमा तिला विचारते की अगं तन्वी तू कुठे चालली आहेस तयार होऊन? पण ही तन्वी आहे नावाची, तिने आता तिचं काम झाल्यावरती लगेच तिचे रंग दाखवायला सुरुवात केलेली असते. ती प्रतिमाला उलटी उत्तरं द्यायला सुरुवात करते, म्हणते तुला मला असं विचारण्याचा काही अधिकार नाही आहे, मी कुठेही जाऊ शकते, तू मला असं का अडवते अडवते आहे? प्रतिमा म्हणते अगं मी तुझी आई आहे म्हणून मी तुला विचारते आहे तू कुठे चालली आहेस? पण ती प्रतिमाच्या शब्दांकडे लक्ष देत नाही आणि प्रतिमाला म्हणते तू मला कंट्रोल क करण्याचा प्रयत्न करू नको, मी माझ्या मनाची मालकीण आहे, मी कुठेही जाऊ शकते. तू मला फक्त इथे राहायला परवानगी दिली आहे याचा अर्थ मी कुठे जाते काय करते हे मी तुला सांगणार नाही आहे. आता हे ऐकल्यावरती प्रतिमाला मात्र खूप मोठा धक्का बसलेला असतो, कारण प्रिया असं कसं वागू शकते माझ्याशी ह्याचाच विचार ती करत असते. माझ्या वैयक्तिक गोष्टींमध्ये तू पडायचं नाही आई असं म्हणून प्रिया पुढे निघून जाते. जाता जाता प्रिया <clears throat> पुढे बोलते की प्रतिमा तुला प्रतिमा तुला काहीही समजत नाही म्हणून तू नको त्या गोष्टींमध्ये अजिबात लक्ष घालू नको. आधीच <clears throat> तुला विसरण्याची सवय आहे, मी जरी तुला काही सांगितलं तरी तुझ्या ती लक्षातसुद्धा राहणार नाही. तुझं ना तू आजारी आहे आणि तुझं ते डोकं वगैरे दुखतंय ना, तू त्याचा विचार कर, माझा विचार करू नको. तरी तर आता प्रतिमाला खूप टेन्शन येतं, कारण रविराजने प्रियाची पूर्ण जबाबदारी ही प्रतिमावर टाकलेली असते. रविराजने तिला सांगितलं होतं की तिला तू घरामध्ये घेतलं आहे म्हणजे ती काय करते काय नाही ह्याच्याकडे लक्ष ठेव.
पण आता ती काही न बोलता प्रिया तिथून निघून गेली आणि आता इथं खूप मोठ्या ध धर्मसंकटामध्ये तसं काही ती तिने प्रतिमाला टाकलेलं असतं. तन्वी निघून गेल्यावरती प्रतिमा डोक्याला हात लावते आणि म्हणते, हे मी काय करून बसले. तर ही प्रिया आता घराबाहेर पडल्यावर काही शांत बसणार आहे का? तर ती थेट आता कुठे गेली तुम्हाला माहिती का? ती थेट आता साक्षीला भेटायला तुरुंगात गेलेली असते. कारण प्रिया सुटली आहे हिचा तिला खूप इगो असतो किंवा खूप माज असतो आणि तो ती आता मुद्दाम साक्षीला जळवण्यासाठी ती तुरुंगात साक्षीला भेटायला गेलेली आहे. ती आता तुरु तुरुंगात जाते, पण साक्षी अजूनही तुरुंगाची शिक्षा भोगते. म्हणजे फक्त तिला आता साक्षीला जळवायचं असतं. प्रियाचे टोमणे साक्षीला असह्य होत असतात. ती म्हणतात, अगं तुझा बाप तर लय लोकांना धमक्या देत असतो, पण तो साधं तुला सोडू शकत नाही. पण मी बघ, माझ्या पाठीशी कोणी नसताना सुद्धा त्या अश्विनला माझ्या जाळ्यात गुंडाळून मी ह्या तुरुंगाच्या बाहेर पडले. पण तू ह्या तुरुंगातच अजूनही ते सडते आहे आणि इथून पुढं सुद्धा तू ह्या तुरुंगातच सडत राहणार आहे. तर इथे साक्षीला हे सर्व ऐकून खूप राग येत असतो, पण ती बिचारी काय करणार. दुसरीकडे सायली घरी पोचते तेव्हा ती कुसुमताईला फोनवरून मधुभाऊंची चौकशी करते. तिला हॉस्पिटलमध्ये जाय जायला जमणार नसतं, म्हणूनच तिने फोनवरती चौकशी करायला सुरुवात केली असते. ती प्रिया पुन्हा सुटून घरी घरी आलेली असून ती प्रतिमा आत्याच्या घरी गेलेली आहे हे सर्व फोनवरती साई सायली सांगत असते. बोलताना ती प्रतिमा आत्यांची काळजीही व्यक्त करत असते. नेमकं सायलीचं फोनवरचं बोलणं कल्पना ऐकत असते तेव्हा तिला समजतं की प्रिया आणि अश्विन हे किल्लेदारांच्या घरी राहिले गेलेले आहे आणि हे ऐकल्यावरती कल्पनाला सुद्धा खूप राग येतो. तिला वाटतं असतं की त्यांनी किल्लेदारांच्या घरी जाऊन असा तमाशा करू नये. तर पुढील भागामध्ये नेमके काय होणार आहे हे जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये ह्या मालिकेबद्दलची तुमची प्रतिक्रिया नक्की कळवा. Thank you.